हॅलो, तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे. बल्लू, बल्लू इकडे हाय कर. बल्लूसोबत आणखी ही त्याची मावशी आहे, बेलाची मावशी आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे इथे. ही आहे सुदर्शन चौकातली garden आहे. तर या garden मध्ये आम्ही खेळायला आलेलो आहे. तर बल्लू, ए बल्लू, तर बल्लू थोडीशी शांत आहे. तर आता आपण पुढचा व्हिडिओ आपण garden मध्ये बनवायचा आहे. तर चला garden मध्ये चला. तर ही garden ची एंट्री आहे. ए बाळा, ए थांब, हळूहळू घे. तर मस्त garden मध्ये मजा आहे. होय बल्लू, बल्लू, ए बल्लू, मजा येते ना? पियू, इथे आम्ही नेहमी येतो. हां हां. वाव पिल्लू, छान छान बनवायचं का आता इथे? पियू, इथे मातीमध्ये काय काय बनवा ना तुम्ही. या नाही इथे इथे इथे. बल्लू, बल्लू बनवते दररोज, नेहमी आम्ही येतो ना. हां बल्लू, ये इथे. ये गो को को. वाव. आता बेलाची मावशी आणि बेला काय काय बनवत आहे. हा बल्या. हम्म? बल्लू, हाय कर. लाईक करो, लाईक करो,
लाईक करो, शेअर करो, बाय बाय.
सबस्क्राईब करो.
ये लाडू.
बल्लू, काय बनवलं का तू? आता बेला आणि बेलाची मावशी घसरगुंडीवरती जाण्यासाठी चाललेली आहेत.
मग असं आहे ना, मग काय करायचं?
बेला याच्यावरून, पियू याच्यावरून जाते ती.
नाही, थांब थांब, तिकडे नको, इकडे इकडे. तिला आधी वरती चढू दे. ये. बेलाला लाडाने शिनू म्हणतात. ए थांब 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 थांब. अरे.